नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून navratri सुरू होत आहे. navratri मध्ये आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो. तर अखंड दिवा लावण्यापूर्वी किंवा अखंड दिवा लावताना तो तुम्ही तुमच्याकडे घटस्थापना असेल तर घटासमोर अखंड दिवा लावताना किंवा तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर तुमच्या कुलदेवीचा फोटो ठेवून, मूर्ती ठेवून त्यासमोर सुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता किंवा तुमच्या देवघरासमोर तुम्ही अखंड दिवा लावला तरी सुद्धा चालतो. तुमच्याकडे घटस्थापना असेल तर आपण अखंड दिवा लावतोच लावतो, पण घटस्थापना नसेल तरी सुद्धा तुम्ही अखंड दिवा लावू शकता, कारण ही आपल्या कुलदेवीची सेवा आहे, कुलस्वामिनीची सेवा आहे. आणि navratri चे नऊ दिवस कुलदेवी जी असते ती तिचं आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास्तव्य असतं. त्यामुळे या नऊ दिवसामध्ये जशी आपल्याला कुलदेवीची सेवा करणं शक्य होईल तशी सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. बऱ्याच जणांना दुर्गा सप्तशतीचा पाठ, स्तोत्र, मंत्र, उपवास या गोष्टी करणं शक्य होत नाही ना, तर सर्वात प्रभावी आणि साधी सोपी सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीसाठी अखंड दिवा आवर्जून लावा. आणि तो अखंड दिवा लावण्यापूर्वी किंवा लावताना तुमची जर का एखादी इच्छा असेल, जसं की तुम्हाला वाटतं की पुढच्या navratri पर्यंत माझं स्वतःचं घर व्हावं, तर स्वतःचं घर व्हावं या इच्छेसाठी, किंवा आत्ताच तुमच्या मुलांचं शिक्षण वगैरे झालं आहे आणि ते नोकरीच्या शोधात आहेत, मनासारखी नोकरी मिळावी मुलांना किंवा हव्या त्या कंपनीमध्ये त्यांना जॉब मिळावा या इच्छेसाठी तुम्ही करू शकता. आता बघा, कष्ट आणि मेहनत हे तर आपणच करणार आहोत, ते काही आपल्याला चुकणार नाही. आपण हे कुलदेवीला मागितलं म्हणजे सगळ्या गोष्टी आपण घरात झोपून राहणार वगैरे होणार का नाही, पण काय होईल की आपल्या कष्टाला आणि मेहनतीला कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने जर आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट झाली तर त्याची भरभराट किती होईल आणि आयुष्यामध्ये आपल्या किती किती काय काय पुढे आपण जाऊ शकतो आणि किती सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये होऊ शकतात, सुख, समृद्धी, ऐश्वर याचा विचारच आपण करू शकतो. त्याच्यामुळे आवर्जून असं जर काही काम असेल तर तुम्ही navratri च्या या नऊ दिवसात अखंड दिवा तुम्ही लावत जरी नसाल तर या वर्षीपासून सुरू करा. आणि आता जसा संकल्प सांगणार आहे त्या पद्धतीने इच्छा बोलून तुम्ही संकल्प करा आणि मग बघा की तुमच्या कुल कुलदेवीच्या आशीर्वादाने, आणि समजा जर का एखादं काम असेल, जसं की कोणाकडून तरी पैसे येणार आहेत, तो तुम्हाला म्हणाला आहे की आठ पंधरा दिवसात देतो पण आज उद्या आज उद्या करत आहे, किंवा तुम्हाला कुठून तरी कोणाची साईन हवी आहे, एखादं काम रखडलेलं आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आत्ता हा उद्या होईल, दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, पण ते काम होत नाहीये, ते काम तुमचं अडकलेलं आहे, रखडलेलं आहे, अशा कामासाठी सुद्धा तुम्ही संकल्प करा. बघा तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने या नऊ दिवसामध्ये तुमची ती इच्छा पूर्ण होईल आणि तुमचं अडकलेलं काम सुद्धा पूर्ण होईल. हे मी तुम्हाला छोटे छोटे उदाहरण दिले. याच्या व्यतिरिक्त तुमची जी कोणती इच्छा असेल त्यासाठी तुम्ही इच्छा बोलून संकल्पयुक्त अखंड दिवा navratri मध्ये लावू शकता.
आता संकल्प करणंच गरजेचं आहे का? तर बघा, संकल्पामध्ये तुम्ही इच्छा सांगावीच, तुम्ही कुलदेवीकडून काहीतरी मागावंच असं गरजेचं नाही. तसं तर दिवा लावताना आपण संकल्प करत असतो, पण त्या संकल्पामध्ये आपण काय म्हणतो की जसं की आता आमची तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर आई तुळजाभवानी आणि नवदुर्गां स्वरूप जे प्रत्येक देवीचे रूप आहेत, मी तुमच्यासाठी हा जो अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करत आहे आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने मला व माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याची प्राप्ती व्हावी, घरामध्ये धनधान्याची भरभराट व्हावी, यासाठी मी हा अखंड दिवा नवरात्रीचे नऊ दिवस प्रज्वलित करत आहे. तुमच्या आशीर्वादाने, कृपेने ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्ण करून घ्या. असं म्हणजे साधारण नॉर्मल मी जे बोलते ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. बाकी तुम्हाला जे हवं ते तुम्ही बोलू शकता, जर तुम्हाला कोणतीही इच्छा बोलायची नसेल तर. आणि जर तुम्हाला इच्छा बोलायची असेल तर ह्या तर गोष्टी बोलायच्याच आहेत, पण त्या अगोदर आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे. तर ती कशी करायची आहे? सुरुवातीला आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये सगळी म्हणजे तयारी अखंड दिव्याची वगैरे आपण सगळं करून घेतलं, अगदी म्हणजे ते अष्टकमल दल वगैरे तो तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अखंड दिव्या संबंधित ना सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत. त्या व्हिडिओची तुम्हाला खूप म्हणजे त्याची तुम्हाला खूप मदत होईल. आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवास कसा करावा हा सुद्धा व्हिडिओ आलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता जर तुम्ही उपवास करण्याची तुमची इच्छा असेल तर. आता आपण सुरुवातीला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू टाकायचं, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि एखादं फूल असेल तर तुम्ही फूल टाकायचं. समोर एखादं ताम्हण किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे. हातामध्ये हे सगळं ठेवल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः गणपतीचं स्मरण करायचं. त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आणि आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, कारण यांचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. आणि सुरुवात तर आपण गणपतीच्या नामस्मरणानेच करत असतो, म्हणून सुरुवात गणपती बाप्पांची. आणि आणि त्यानंतर मग तुम्हाला जी कोणती तुमची इच्छा आहे तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं. जसं की आता आमची तुळजाभवानी, तर आई तुळजाभवानी तुमचं नाव बोलायचं, तुमचं जे नाव, जसं की मी आता प्रांजली, माझ्या मिस्टरांचं नाव, माझं आडनाव सगळं, तुमचं गोत्र कोणतं आहे, तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणू शकता. कुठे राहता, ज्या दिवशी घटस्थापना आहे, आपण अखंड दिवा लावत आहोत तर त्या दिवशी वार कोणता आहे, त्या दिवशी तारीख कोणती आहे, कोणत्या वेळी तुम्ही संकल्प करत आहात, हे अगोदर तुम्ही सगळं बघायचं, एका कागदावर लिहून ठेव ठेवायचं आणि हातामध्ये हे सगळं साहित्य घेऊन आपण ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे. तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं, जसं की आता आमची तुळजाभवानी आहे, तर आई तुळजाभवानी तुझ्या आशीर्वादाने, तुमच्या कृपेने एक वर्षामध्ये माझं स्वतःचं घर व्हावं, आम्ही सर्वजण एक वर्षाच्या आत आपल्या स्वतःच्या घरामध्ये राहायला जावं आणि पुढची जी नवरात्र आहे ती मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये साजरी करावी असा आशीर्वाद होऊ दे आणि तुझ्या आशीर्वादाने कृपेने पुढच्या वर्षीपर्यंत माझं स्वतःचं घर होऊ दे. मी एक तुम्हाला उदाहरण दिलं. या पद्धतीने तुम्ही मुलांच्या जॉ जॉबचं किंवा तुमचं जे काही इच्छा असेल त्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्यानंतर मगाशी मी जी प्रार्थना सांगितली की संकल्प नसाल करणार तर जे बोलायचं, तर त्या पद्धतीने आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, भरभराटीसाठी सुद्धा बोलायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर आपल्या हातावर परत एक पळी पाणी आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं. या पद्धतीने संकल्प करायचा आहे. तसं तर संकल्प करायचा म्हटलं तर आपण खूप डिटेलमध्ये करू शकतो, पण हे नॉर्मली एक साधा सोपा आपण म्हणतो ना, माझा भोळा भाबडा भाव बाबा, साधी सोपी सेवा, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी सुद्धा याच्या अगोदर मी बरीच वर्ष झालं म्हणजे अखंड दिवा लावते, पण मी सुरुवातीला जे सांगितलं ना की बोलायचं आपली इच्छा नसेल तर त्या पद्धतीने बोलून संकल्प करून मी दिवा लावत होते. मी कधी असं स्पेशली एखाद्या इच्छेसाठी वगैरे अखंड दिवा लावला नाही, पण या वर्षी मी सुद्धा एक इच्छा मागणार आहे आणि इच्छापूर्तीसाठी अखंड दिवा लावणार आहे. आणि तुम्ही जर याच्या अगोदर कधीच अखंड दिवा लावलेला नसेल आणि तुम्हाला लावायचा असेल तर अखंड दिवा तसं तर बघा आपण आपलं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत लावू शकतो, पण बऱ्याच जणांना असं असतं की नाही मला पाच वर्ष लावायचा आहे, सात वर्ष लावायचा आहे, तर आणि याच्या अगोदर जर तुम्ही कधी अखंड दिवा लावला नाही, पहिल्यांदाच तुम्ही लावताय, तर संकल्पामध्ये मी माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, मी पाच वर्ष अखंड दिवा लावेल, सात वर्ष लावेल, तीन वर्ष लावेल, नऊ वर्ष लावेल, या पद्धतीने सुद्धा तुम्ही संकल्प करू शकता आणि तेवढे वर्ष अखंड दिवा लावू शकता. आणि तेवढे वर्ष झालं तर परत पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही कंटिन्युटीमध्ये लावू शकता. पण परत तुम्हाला जर वाटलं की नाही मला आता इथून पुढे कंटिन्यू करायचं नाही तर तुम्ही स्टॉप केलं तरी सुद्धा चाल चालतं. कारण बऱ्याच जणांचा हा प्रश्न येतो, मग एकदा लावलं तर लावायचं का? तुम्ही संकल्पयुक्त जर त्याच्यामध्ये वर्ष बोललात त्या संकल्पामध्ये तर तेवढे वर्ष लावलं आणि त्याच्यानंतर नाही केलं किंवा तुमची इच्छा असेल तर पुढे केलं तरी सुद्धा चालतं. आणि आपण नॉर्मली जे कायम दरवर्षी करतो तर आपण ते वर्ष वगैरे काही बोलण्याची गरज नाही, आपण फक्त आपली इच्छा जे काही आहे ते बोलायचं आणि अखंड दिवा जो आहे दरवर्षी तर लावायचाच आहे, पण यावर्षी आपण संकल्प करताना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आई भगवतीकडे, आपल्या कुलस्वामिनीकडे. आई कुलदेवीच्या आशीर्वादाने नक्कीच आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. आणि इथे विश्वास असणं गरजेचं असतं बरं. चला ह्या मला प्रांजलीने सांगितलं आहे किंवा करून तर बघू काय, तर असं तुमचं काम नाही होणार. या गोष्टी ज्या असतात ना त्या श्रद्धेवर आणि विश्वासावर काम करत असतात. जेवढा दृढ तुमचा विश्वास, जेवढा स्ट्रॉंग तुमचा विश्वास, तेवढ्या लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार आणि ती शंभर टक्के होणार. आणि तुम्ही चला ट्राय करू, झाली तर झाली इच्छा, नाही झाली तर नाही झाली, तर तुम्हाला अनुभव येणार नाही. आत्ताच इथे अगोदर सांगते, कारण ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या आपल्या विश्वासावर आणि श्रद्धेवर काम करत असतात. नमस्कार.